चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या सुरळी येथे GB ऍग्रो कंपनीतर्फे शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात हजारो शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शविली होती. संत्रा शेती कशी करावी, संत्रा झाडांना कोणते खत द्यावे यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. गेल्या 2 वर्षात संत्रा उत्पादन शेतकरी यांना संत्र्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागत होते. हे पाहण्यासाठी चांदूर बाजार तालुक्यातील राजीव गांधी पुरस्कार सन्मानित अनुप गांजरे यांच्या संत्रा शेती पाहण्याकरिता लोकांनी आपली उपस्थिती दर्शविली. 20 एकरमध्ये 3500 संत्रा झाडे, त्यात एक बोत यावर लाखो रुपये घेऊन पेरू व आंबिया संत्रा बार दरवर्षी घेत असते. हे पाहण्यासाठी जीबी कंपनीने शेतकरी मेळावा आयोजित करून अनुप यांचा सर्व शेतकऱ्यांसमोर जीबी कंपनीतर्फे सत्कार केला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत कृषी मार्गदर्शक ललित पाटील, अनुप गांजरे, आशुतोष देशमुख, विपुल चौधरी, कल्पेश ढोरे, हर्ष मानापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. सुयोग बोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.